नमस्कार सगळ्यांना. आता एक विषय तुमच्यापुढं मांडतोय, तो तुम्हाला पटतोय का मला नक्की सांगा आणि कमेंट पण करा. हा विषय शेअर करा. जर कुणाच्या मनात शंका असेल तर नक्की त्याचं तुम्ही अनुकरण, समजा असेल शंका तर तुम्ही त्याचं निरसन करू शकता. आणि विषय काय होतो म्हणजे म्हणजे ज्या गोष्टी मला घडल्यात काही आयुष्यात, काय असे प्रसंग घडतात ना, त्याच्यात आता हे बा, श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे कधी एकत्र आलेच नाहीत. जिथं श्रद्धा येते तिथं अंधश्रद्धा येते आणि त्याच्यामुळं काय होतं, कधी ते लय मोठी तफावत होते. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. तुमचे विचार काय आहेत माहीत नाही, परंतु तुम्हाला विचार पाडण्यासाठी मी भाग पाडतोय. पहा, लक्ष द्या. आपल्याला येणारं संकट आहे ना, त्याची चाहूल आपल्याला आधी लागते. ती कशी ते तुम्हाला सांगतो. ते संकट अशी असतात का, थोडं उदाहरण देतो, कारण मी थोडा त्याचा अभ्यास केला माझ्यावरती येणाऱ्या संकटाचा, नंतर मी त्याचा थोडा विचार केला. येस, आपल्याभोवती आपल्याबरोबर असं झालं आहे ना, ते बरोबर त्याची पहिली ती चाहूल होती आणि त्याच्यानंतर आपल्यावरती संकट आलं. काही गोष्टी आपण अंधश्रद्धेनं पाहतो, परंतु त्याच्या पाठीमागं ते अंधश्रद्धेचं कारण नसताना आहे ना, आपलं शरीर आपल्याला चाहूल देतं. आता उदाहरणार्थ तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत बुवा, आपली सुनामी यायच्या वेळेस बऱ्याचशा प्राण्यांना ते आधी समजलं, ते सत्य घटना आहे, बरोबर आहे का नाही? तर अभ्यासाप्रमाणे ते प्राण्यांना समजतं. त्याच्या सगळ्यात आधी पहिली गोष्ट अशी आहे का ज्यावेळेस सुनामी आपल्याकडे यायची होती ना, त्यावेळेस सर्वात प्रथम हत्तींना समजलं. आता हत्ती प्राणी किती अवाढव्य असतो, पण त्याला कसं समजलं, तर त्याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस सुनामीची उत्पत्ती समुद्रातून झाली, ज्यावेळेस त्या समुद्रामध्ये जे भूकंपाचे जे कंपन आहेत ना, ते यायला लागले, त्यावेळेस हत्तींना कमीत कमी 150 किलोमीटर सुनामी लांब असतानाच आधी समजलं होतं. तर ते हत्तीची एकदम ते विचलित झाले होते हत्ती आणि इकडून तिकडं पळ काढत होते जंगलातले हत्ती. त्याच्यानंतर ती सुनामीची चाहूल उंदरांना लागली बिळांमधल्या, कारण साहजिकच आहे, त्याच्या पाठीमागं लॉजिकच आहे का समुद्रातले आतले जमिनीतले धक्के त्यांना जाणवले असेल, ते पळाले असेल. त्याच पद्धतीनं सांगायचं तात्पर्य असं असतं, ज्या पद्धतीनं प्राण्यांना समजते ना एक येणारी संकटं, त्याच पद्धतीनं आपल्यालासुद्धा समजतात. तर ते कसे तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा अथवा नका ठेवू, म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
आपल्याला समजा एखादं पुढं काही संकट यायचं असेल ना, तर आपल्याला अशी शरीरामध्ये आपल्याला चाहूल लागते का आपला मोबाईल पडणे. ठीक आहे, आता तो विचार जास्त विचार करण्याचा भाग नाही, परंतु आपण विचार करत पण नाही. जाऊ द्या, हातातून निसटला पडला असेल, किंवा बाहेर कुठे जाताना एखादी वस्तू घरी विसरणे, किंवा काय समजा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला चाललो, वस्तू विसरली आणि तुम्ही परत मागं फिरताय. आता ती वस्तू विसरली, तुम्ही परत मागं फिरला ती वस्तू आणायला. आता हा याचा आणि त्याचा संबंध काय आपल्यावरती येणार आहे संकटाचा, ते मी तुम्हाला सांगतो बारकाईनं ऐका. वस्तू विसरली याचा अर्थ तुमचा मेंदू स्थिर नव्हता. ज्यावेळेस तुम्ही ज्या एखाद्या कामाला चाललायत ना, तुमचा मेंदू स्थिर नाही, याचा अर्थ तुमचा मेंदू त्या म्हणजे सक्रिय नव्हता इतका त्या कामाला. तुमचं येस तुमचं काम होणार आहे आणि तुम्ही बाहेर ती वस्तू विसरली किंवा तुम्हाला एखादा मोबाईल पडला, तुमच्या गाडीची चावी हरवली किंवा गाडीचं पेट्रोल संपलं, याचा अर्थ त्यावेळेस तुमचा मेंदू स्थिर नसतो. ही अंधश्रद्धा नाही आहे, याच्या पाठीमागचं लॉजिक सांगतो तुम्हाला. तुम्ही स्थिर नाही आहेत याचा अर्थ तुम्हाला काहीतरी पुढे संकट येणार आहेत, कारण तुमचा विचार करण्याचा येत नाही, क्षमता नाही तुमची. कारण तुमचा मोबाईल पडला आहे, चावी हरवली, तुमचं वॉलेट घरी राहिलं आहे, म्हणजे ही आपल्या मेंदूची लक्षणं सुरुवातीला बारकाई नाही का, म्हणून लक्षात ठेवा. अशा जर काही घटना घडत असेल, बारीक बारीक विचार करा तुम्ही. अशा जर काही घटना घडत जर असेल ना, तर 100% आपल्याला कुठेतरी काहीतरी संकट बारीक असो किंवा मोठा असो, ते 100% येतं. हा माझ्या अनुभवातला, कारण मी अभ्यास करतोय त्याचा, म्हणून तुम्हाला सांगतोय. आता ही गोष्ट <laughs> पुन्हा एकदा मी सांगतोय म्हणून ऐकायची नाही. तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाही तर इकडून ऐका, इकडून सोडून द्या. तुम्हाला आजचा दिवस पुन्हा आनंदात जाऊ सर्वांना, तुमच्या कुटुंबियांना, तुमच्या मित्रपरिवारांना. मला तर जातोयच, तुम्ही माझ्याबरोबर आहात, तोच मला मोठा आधार आहे. धन्यवाद सर्वांना पुन्हा एकदा.